माझं नाव जयश्री चुरी आणि कवितेचं शीर्षक आहे उतरला जणू स्वर्ग. येई पहा चैत्र मास, येई पहा चैत्र मास, हळूच पाय टाकीत. दडून बसे वसंत हिरव्या जर्द पानांत. गुलमोहराच्या माथी, गुलमोहराच्या माथी भगवी पिवळी नक्षी. गुलमोहराच्या माथी भगवी पिवळी नक्षी. कुहू कुहूची बासरी वाजवी कोकिळ पक्षी. पांगारा आणि पळस, पांगारा आणि पळस दोघे झाले लाले लाल. पांगारा आणि पळस दोघे झाले लाले लाल. सावरीचे कापसाने फुगले गोबरे गाल. शहारली अमराई, शहारली अमराई, अंगी मोहरला काटा. शहारली अमराई, अंगी मोहरला काटा. निसर्गलीला पाहून हर्षाच्या मनी उठती लाटा. जाई जुई फुलण्याने, जाई जुई फुलण्याने उघडे सुगंधी दार. जाई जुई फुलण्याने उघडे सुगंधी दार. बहरलेल्या मोगऱ्यास सोसवेना कळीभार. रंगीबेरंगी फुलात ऋतू वसंत वसतो. रंगीबिरंगी फुलात ऋतू वसंत वसतो. सुगंधित त्या गंधात सारा आसमंत न्हातो. ऋतूंचा राजा वसंत, ऋतूंचा राजा वसंत फुले वाहतो धरेला. ऋतूचा राजा वसंत फुले वाहतो धरेला. स्वर्ग जणू उतरून गालीच्यावर बसला. स्वर्ग जणू उतरून गालीच्यावर बसला. धन्यवाद.